नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर मागचं घर पण तर तुमच्या लक्षात आलंच असणार की बा मी कुठं आलेली आहे. तर मी आलेली आहे माझ्या माहेरी, कारण की आज आहे भाऊबीज. तर भाऊबीजीसाठी मी आज लवकर आली, कारण की माझ्या घरी कोणीच नाही, सर्वजण गेलेले आहेत अमरावतीला कंचनताईकडे आणि तिकडनंच मग कल्याणीताई काय म्हणतात तिच्या त्यांचे जे मावस भाऊ आहेत त्यांना पण ओवाळून येणार आणि मग तिकडनं येताना कंचनताईला घेऊन येणार. तर म्हणून मग आता घरी कोणीच नव्हतं, तर मग मी सकाळीच आली आईची. तर सकाळी म्हणजे आत्ताच आली, आता बारा वाजलेले आहे, सव्वा बारा. तर मी आत्ताच आली, पाय वगैरे धुतले, पाणी पिली, म्हटलं चला आता ब्लॉगला सुरुवात करते इथून. तर दादा गेलेला आहे माझ्या ताईला आणायला, म्हणजे माझी मोठी ताई नागपूरवरून आलेली आहे, तर तो तिला आणायला गेला. हा काय दिसला बॉल, बापरे बॉल दिसले का निहूला? बघा आमच्या निहूचे बॉल, एक दोन तीन बॉल आहेत का निहू तुला? बापरे, आजीने तीन तीन बॉल दिले, खेळ आता बॉल सोबत. तर माझी मोठी ताईने नागपूरवरून आलेली आहे, तर दादा आता तिला आणायला गेला. तर ती आल्यानंतर मग आम्ही जाणार आहोत मार्केटमध्ये, कारण की तिला सामान आणायचं आहे. तिने मला अगोदरच सांगितलं होतं की बा मला थोडीशी शॉपिंग करायची आहे. तर मग आता पाणी वगैरे लवकर जाऊ, कारण की कसं आहे ऊन इथे एवढं आहे अकोटमध्ये की काय सांगू, असं गरम होतं, असं वाटते की बा उन्हाळाच लागलेला आहे का, तर इतकं गरम होत आहे. तर ती आल्यानंतर तिला थोडा आराम करू देऊ, कारण की कसं आहे खूप दूरचा प्रवास झाला. सकाळीच ती निघाली सात ते साडेसात वाजता, तर पाच सहा तासाचा प्रवास झाला. ती खूप मला फोनवरच म्हणत होती ती की बा मी खूप म्हणजे दगदग होत आहे मला. आता कसं आहे दिवाळीचे आपल्या घरचे पण कामं असतात आणि मग बाई म्हटलं तर तिला घरचे सर्व कामं अटपूनच यावं लागतात. तर सकाळी चार वाजताच उठली होती म्हणतात ती. तिने स्वयंपाक वगैरे केला. श्रवण आलेला नाही आहे, बापूजी नाही आले, फक्त ती आणि अथर्वच आलेला आहे. तर आता ती आल्यानंतर मग आम्ही मार्केटमध्ये जाऊ आणि तिला काय काय सामान घ्यायचं आहे ते सामान घेऊ आणि मग संध्याकाळी भाऊबीजचा कार्यक्रम करू. आणि इथे आमच्या निहूच्या चालू आहेत आता मस्त्या मस्त. तर चला आता तुम्हाला आईच्या इथली मी दिवाळीची पूजा दाखवते की आईने दिवाळीची पूजा कशी केली होती. तर यावेळेस माझ्या मम्मीनी अशा प्रकारे लक्ष्मीपूजन केलं होतं. खूप सुंदर पूजा मांडली मम्मी तू. तर आमच्या इथे आहे ना भाऊबीजपर्यंत म्हणजे दिवाळीची पूजा अशीच ठेवत असतात आणि भाऊबीज झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी हे सर्व पूजा उचलल्या जाते. माझ्या घरी पण पूजा अशीच मांडलेली आहे आणि उद्या सर्वजण आल्यानंतर मग मी माझ्या इथली पूजा उचलून घेणार. तर आजची भाऊबीज झाल्यानंतर माझे हे सर्व इथला म्हणजे पूजा वगैरे आणि सर्व उचलणार आहे. आणि आमच्या निहूच्या मस्त्या काही संपत नाही आहे, गेली बाहेर खेळायला. कुठे चालली?
अकोला पाहायला चालली, जा पा अकोला पा. तर इथे मी घेऊन आलेली आहे आईच्या घरच्यासाठी फराळाचं. हे तर मला आईनेच बांधून दिलं होतं, म्हणजे माझ्या सासूबाईंनी. तर हे सर्व पॅक करून दिलं होतं. तर हे आता मी घेऊन आलेली आहे. लाडू आहे, अनारसे आहेत, त्यानंतर करंजा आहेत, चकल्या आहेत दोन प्रकारच्या, त्यानंतर चिवडा आहे, शेव आहेत. आणि या डब्यामध्ये आणखीन काय काय दिलं हे तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की बा यावेळेस कसं माझा पिरियड आला होता, तर त्याच्यामुळे मी आईला काहीच हेल्प करू शकले नाही फराळ बनवण्यासाठी. तर हे सर्व फराळाचं आईनेच बनवलं. चला तुम्हाला दाखवते मी आता या डब्यामध्ये काय आहे. तर वरच्या डब्यामध्ये आहेत टमाटरच्या म्हणजे टमाटरपासून ब बनलेले शंकरपाळे, आणि त्याच्यानंतर इकडे आहेत तिळपट्टी, आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आहेत गोड शंकरपाळे. तर एवढं सारं यावर्षी आईने बनवलेलं आहे.
तर आज आईने जेवणामध्ये बनवलेली आहे पालक पनीर, त्याच्यानंतर भात आहे, पोळी आहे, सॅलड आहे.
तर इथे चालू आहे न्यूची शॉपिंग. इथे न्यूचे मामा आणि न्यूची मावशी न्यूसाठी कपडे घ्यायला आलेले आहेत आणि न्यू आहे आईच्या जवळ माझ्या घरी. तर ऑलरेडी मी दोन दुकानं फिरलेली आहे न्यूच्या कपड्यांसाठी, तर मला तर इतके आवडत नाही आहेत, पण आता हिच्या मामाने आणलेलं आहे आम्हाला दुसऱ्या दुकानमध्ये कपडे घेण्यासाठी. आणि मी बघू बघू थकली. आता ते दोघंजण सिलेक्ट करत आहेत की त्यांना कसे कपडे घ्यायचे आहेत न्यूसाठी, ते पाहत आहेत. शोधा. मग आता निहू आणि जानूची शॉपिंग झालेली आहे. आता शॉपिंग करणार आहोत आम्ही दादासाठी. भाऊबीजीचा गिफ्ट आमच्या दोघींकडून दादाला. तर बघू आता त्याला कसे कपडे आवडतात. तर चला तर मग आता इथे दोन मुलींची शॉपिंग झालेली आहे. मामाची इकून पण ड्रेस मिळालेले आहेत, दोघींचे पण सेम आहेत आणि मावशीकडून पण. इथे दोघींचे म्हणजे जे ताईने घेतले ते ड्रेस माझ्याजवळ आहेत, आता दादांनी घेतले. खूप वेळ लागलेला आहे आम्हाला दोघींचेच कपडे पाहण्यासाठी. तर दोघींचे पण ड्रेस तुम्हाला मी घरी गेल्यानंतर दाखवणार. तर शॉपिंग झालेली आहे आणि आम्हाला गिफ्टमध्ये मिळालेली आहे महेशची बॅग. चला द्या, याच्यामध्ये पा काय घेतलं यांनी दोन्ही मुलींसाठी एअरफोन सारखे असे. अरे बापरे. चला झाली शॉपिंग आता दोन्ही मुलींची. तर आता दादाचे कपडे घेण्यासाठी आम्ही दुसऱ्या दुकानमध्ये आलो, कारण की त्याला तिथे आवडले नाही. आणि इथे माझी ताई थकलेली आहे, ती बसली खाली. आणि इथे माझा दादा काय कोणते कपडे पाहत आहे त्यालाच माहीत नाही आहे. दोन दुकानं फिरलो आम्ही, पण त्याला कपडे आवडतच नाही आहे. तर आता तिसऱ्या दुकानमध्ये आलो. इथे नवीनच दुकान लागलेलं आहे, तर इथे आता तो चेक करत आहे की त्याला कसे कपडे घ्यायचे आहेत. तर चला, तर घरी आल्यानंतर इथे निघालेली आहे निहूची शॉपिंग बाहेर. आणि निहू बघा कपडे, हां आवडले वाटते तिला, ड्रेस आवडला तिला.
So sweet, so cute, so elegant. न्यूला dress आवडलेले आहेत, तर दोघी बहिणींना दादानी सेम घेतलेले आहेत. हे ड्रेस आहेत दादांच्याकडून जानूला आणि निहूला, दोघींचे ड्रेस सेम आहे. आणि हे आहेत मोठ्या ताईकडून दोघी बहिणीला, हे पण ड्रेस सेम आहेत. दाखव ओपन करून हा. आणि त्याच्यावर दादानी हे मॅचिंग घेतलेले आहेत दोघींच्या ड्रेसवर, जानू आणि निहूचे ड्रेस सेम. हा, आणि निहू पण आमची काय करत आहे, निहू <laughs> निहूच्या मस्त संपतच नाही आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
नाही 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 लावायचं आहे हा,
असं नसते ते. तुम्हाला काय माहिती आहे.
तर चला आता एवढी झाली दोघी बहिणीची शॉपिंग. चला तर मग फ्रेंड्स, संध्याकाळ झालेली आहे आणि मी आलेली आहे माझ्या सासरी, कारण की आजची आहे भाऊबीज. तर आईला म्हटलं निहूला तू थोडा वेळ सांभाळ, मी घरून येतो, कारण की कसं आहे भाऊबीजच्या दिवशी घर बंद ठेव म्हणजे ठेवत नाही मी. तर म्हणून मग आता ग घरामध्ये झाडझूड झालेली आहे, बाहेरची झाडझूड करून घेते, अंगणामध्ये पाणी टाकते, रांगोळी टाकते आणि त्याच्यानंतर मग सर्व घरामध्ये दिवे लावणार. आणि त्याच्यानंतर मग सात साडेसात वाजता मग जाणार आहे मी माझ्या आईच्या इथं परत, कारण की निहू आहे आईच्या इथं आणि माझी भाऊबीज पण करायची राहिलेली आहे. तर चंद्र निघाल्याशिवाय तर आम्ही भाऊबीज करत नाही, तर म्हणून मग आता च चंद्र निघाल्यानंतरच मग मी आईच्या घरी जाणार. खूप स्पीडमध्ये बोलत आहे कारण की लवकर लवकर कामं आटपून मग मला आईच्या इथं जायचं आहे त्याच्यासाठी. तर चला आता अंगण झाडायचं राहिलं, अंगण झाडून घेते आणि अंगणामध्ये पाणी टाकते. संध्याकाळचे दिवे लावून दिलेले आहेत आणि देवाजवळ पण दिवे लावले, मस्त धूपबत्ती लावून दिलेली आहे. तर आता सर्व घरचे कामं झाले, तर आता यांना जायचं आहे बाहेर. तर हे आता मला नेऊन सोडणार आहेत माझ्या आईच्या इथं आणि तिकडनं मग जाणार आहे त्यांचे काम करायला. तर आता मी कपडे चेंज केले माहिती आहे का, कारण की तो जो ड्रेस मी घातला होता सकाळी ग्रीनवाला, तो खूप म्हणजे असा पाणी अंगणामध्ये मी पाणी टाकलं ना तर पूर्ण वला झाला होता तो, त्याच्यामुळे मग कपडे मी चेंज केले. तर आता तयारी झालेली आहे, खूप धावपळ झालेली माझ्या मागे. आता चालता का?
चला मग झालं आता माझं सर्व. बाहेर रांगोळी पण टाकून दिली आणि बाहेर दिवे पण लावून दिलेले आहेत, अगरबत्ती पण लावलेली आहे, सर्वीकडे दिवे लावून दिले. आणि आज काय झालं काय माहिती की आमची वरची जी सिरीज आहे ना हे लागतच नाही, बंद पडली. यांनी खूप वेळा ट्राय केली पण ते लागत नाही आहे, खालची तरी लागलेली आहे. तर चला लवकर जाते, मस्तपैकी दिवे लावून दिले आता. म्हणजे आता नाही खूप वेळचे प दहा दहा पंधरा मिनटं झालेले आहेत. तर आता लवकर निघते आईच्या इथं जाण्यासाठी आणि तिकडनं पण लवकर यायचं आहे मग घरी, कारण की तिथे मुक्काम नाही आहे माझं. आणि मग पाहणार सकाळी जायचं की नाही जायचं आहे तर आईच्या इथं. चला चला करा पूजा त्रिदेव. आणि हे पामची निहू.
बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
हाय निहू. हम्म बाय.
अंडा
चला चंद्रमा निघालेला आहे आता, चंद्राची पूजा आई ताईची झाली, आई करणार आहे, त्याच्यानंतर मग मी करणार. अरे बापरे, किती वर्षानंतर आता आम्ही सो सगळेजण सोबत आहो. सगळे म्हणजे दोघी जणी नाही आहे, आम्ही दोघीच जणी आहो. तर असा विचार केला होता की बा ते आपण दोघी आल्यानंतर मग सर्व सोबत पूजा करू, पण कशाचं त्यांचं येणं झालंच नाही. चला आता मी पूजा करून घेते.
आरती ना पकड.
कोणाला कशाची पडली, कोणाला कशाची पडली, आणि माझ्या निहूला पडलेली आहे टिकू लावायची. निहू आहे ना तिथं?
औ पाय हो.
अरे बापरे, जे जे
हो पाय हो भारती.
निहू जे जे
अंगारा पाय ना पाय ना पाय ना घे.
ओ मा
हा पाय हो.
बापरे,
हा आता घेऊ अधिक. बस ना बस ना बस.
बस आशीर्वादच घे तू. मग
हा.
सुखाची रे म्हणते सुखाची.
तू कशी राय माय, तू आशीर्वाद राहू दे चांगले.
हा निहू
झाली.
हा मामाले दे, मम्माले दे.
निहू हाय निहू, तू थांब निहू.
घेऊ भारती दीपे तू घे ना मग ते तू करते ना.
हा
मम्मा याती.
थांब ना आता.
आता मामाला देते, स्वतःही घेते. बस का ना निहू.
बस हात जाईल ना.
हा मामा सुखा जरा आणखीन घे ना,
तू काय झाला
आता जय जय करते.
घे ना आता.
घे.
अरे पाय लागू दे, पाया पाया लागू दे, पाया
हं ऐकतच नाही आमची निहू.
ओय चटका लागेल ना.
निहू बस कर ना निहू.
बस पाया बस झालं.
चल पा, अरे ऐकतच नाही आहे निहू.
बस झालं बस झालं चटका लागेल. चला
चला
बस रे बस रे.
चला
चल दादा, बस दादा, थांब ना निहू, थांब ना बेटा. आ आधी तिला लाव कुकू. हा घे, पा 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 बेटा, पा टिक्कू.
मग हरी आरती नाही आहे ते पकडायला लागत, ते थांबून जा थोडा वेळ.
पका मग दादाच्या.
हा बापरे, निहू काढते तोंडाच्या बाहेर. खाल्ला खाल्ला.
हा बाना आना बनाना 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 कुकू थांब ना.
हा हो थांब थांब, असं नसतं करू ना बेटा.
उभी आहे तिच्या, उभी आहे ती.
नेऊ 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 थांब. पा कारण की असं पकडायचं दादाचं केस वर पण.
अरे
तिने गिफ्ट दिला. आता आरती करायची दादा.
टोपी कर सारखी.
हा.
आपण
मी आबाले सोळाच्या नादी लागली पाय. आता आता सांगायला लागत हा, आता नाही सांगायला लागत.
हा ओवाळ.
पाय हो.
हा झालं ओवाळणं झालं बेटा, झालं.
आणि दादाले ओळखता दादाले.
दादाले दादाले.
दादाला दे ते, दादाला ते दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना मी हो.
निहूची एकूण आहे. हा हा निहू हे घे दादाच्या हातला बेटा.
ये, जा, जा, दादा.
हा
हो दादा, मग होऊ देते.
बना बनाना नाही देत मग दादा, दादा बनाना नाही देत.
हा, हे बनाना देते.
चला झालं झालं, पाया पड दादाच्या, दाखव.
आणि तू दिले आई. आई
जय जय करा.
जय जय कर, जय
गिफ्ट दे रे हे.
जे जे कर दादा, पाय पड.
जय.
हम्म, बस सुखाशी राह.
सुखाची आहे.
तिथे हात तर ठेव डोक्यावर. अरे गिफ्ट दे ना, नी होते, घे ना, घे ना, घे ना.
न्यू गिफ्ट दे तुझं. हे
ये किती छान आहे, छान आहे की नाही निहू?
हा बॉल पण आहे. चला तर मग आता निहूनी कोण ओवाळून घेतला आणि आता वेळ आलेली आहे दादाला गिफ्ट देण्याची. तर ताईने आणि मी दोघी मिळून घेतलेला आहे दादासाठी ड्रेस. चला मग आता ओवाळून तर झालेलं आहे, दादांना ओवाळून घेतला, त्यानंतर बाबांना पण ओवाळून घेतलं. तर आता वेळ आलेली आहे फटाके फोडण्याची. तर आमच्या अथर्वची सुरुवात झालेली आहे फटाके फोडायला. चल ये, कुठे गेला? चला चलो.
हा चला.
चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला आता मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.